बऱ्याच जणांचे साबुदाणा वडे हे कुरकुरीत होत नाही, तेलकट होतात किंवा तेलामध्ये फुटतात. तर आज आपण भरपूर अशा टिप्ससहित एकदम कुरकुरीत असे साबुदाणा वडे बनवणार आहोत. अजिबात तेलकट होत नाहीत आणि तेलात फुटणार सुद्धा नाहीत. आणि जर तुम्हाला वडे बनवायचे नसतील तर sabudana appe सुद्धा मी आज बनवून दाखवणार आहे. तर बघू शकता, आवाजावरून समजलं असेल, एकदम कुरकुरीत असे हे आपले साबुदाणा वडे झाले आहेत आणि आप्पे सुद्धा अजिबात तेलकट होत नाही. तर लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. साबुदाणा वड्यासाठी साबुदाणा सुद्धा व्यवस्थित भिजवणं तितकंच आवश्यक आहे. तर इथे साबुदाणा कसा भिजवायचा ते सुद्धा मी सांगणार आहे. तर 1 कप साबुदाणा घेतला आहे, तो पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यातील सर्व पाणी नितळून घ्यायचे आहे व नंतर साबुदाणा बुडेल एवढंच पाणी आपल्याला याच्यात घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. तर बघू शकता, अर्ध बोट अर्धा इंच एवढंच वरती पाणी घातलं आहे. आता झाकण ठेवून साबुदाणा रात्रभर भिजवून ठेवायचा आहे किंवा कमीत कमी 6 तास तरी साबुदाणा भिजवायचा आहे, त्यापेक्षा कमी भिजवायचा नाही. तर बघू शकता, साबुदाणा सकाळी व्यवस्थित भिजला गेला आहे, एकदम मोकळा मोकळा झाला आहे. जर साबुदाण्यामध्ये जास्त पाणी टाकलं आणि जास्त जर भिजला तर सुद्धा वडे आपले हे तेलकट होतात. त्यामुळे साबुदाणा व्यवस्थित भिजवणं सुद्धा वड्यांसाठी तेवढंच महत्त्वाचं आहे. तर इथे बटाट्यांचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित घेणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे सुद्धा वडे आपले व्यवस्थित होतात, तेलकट होत नाही. तर इथे 1 कप साबुदाण्यासाठी 0.75 कप एवढा उकडलेला बटाटा घ्यायचा आहे. तर किंवा 4 बटाटे मी इथे उकडवून घेतले आहे, बरोबर 0.75 कप एवढा ते बटाटे भरतात. जर तुम्ही अर्धा कप साबुदाणा वापरत असाल तर 2 बटाटे घ्यायचे आहेत. तर इथे मी 1 कप साबुदाण्यासाठी 4 मीडियम साईजचे बटाटे घेतले होते. नंतर हिरवी मिरची घेतली आहे, बटाटे किसून घातले आहेत, म्हणजे व्यवस्थित ते आपल्याला साबुदाण्यामध्ये मिक्स करता येते. जर बटाटेमध्ये गाठी राहिल्या तर नंतर साबुदाणा तेलात फुटण्याची शक्यता असते. शेंगदाण्याचं जाडसर कूट घातलं आहे आणि हिरवी मिरची घातली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याचा एक डो बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता, इथे आपलं साबुदाणा वड्यासाठी व्यवस्थित डो बनवून झालेला आहे. आता आपण इथे वडे बनवण्याच्या अगोदर वड्यांसोबत खाण्यासाठी एक उपवासाची चटणी बनवणार आहोत. तर हे बॅटर मी साईडला ठेवते आणि चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये इथे थोडेसे खोबऱ्याचे काप घेतले आहेत. नंतर शेंगदाणे घालायचे आहेत.
आणि आवडीनुसार हिरवी मिरची घालायची आहे. तर इथे मी एकच हिरवी मिरची घालणार आहे. इथे शेंगदाणे अर्धा कप घातले आहे आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. आणि चटणी थोडीशी आंबट व्हावी यासाठी इथे मी 2 चमचे दही घालणार आहे. आणि नंतर पाणी घालून आपल्याला स्मूथ अशी ही चटणी मिक्सरला बारीक फिरवून घ्यायची आहे. तुमच्याकडे ओला नारळ असेल तर तो घातला तरी देखील चालेल. आणि तुमच्याकडे उपवासाला जिरे खात असतील तर जिरेसुद्धा घालू शकता. तर इथे आपली उपवासाची वड्यांसोबत खाण्यासाठी चटणी तयार आहे. आता आपण वडे बनवून घेऊया. तर इथे वडे बनवताना व्यवस्थित असं दाबून दाबून वडे बनवायचे आहेत, म्हणजे नंतर वडे तेलात फुटत नाहीत. व्यवस्थित असं शेप देऊन इथे मी वडे बनवून घेत आहे. तर इथे मी अर्ध्या बॅटरचे वडे बनवणार आहे आणि आप्पेसुद्धा तुम्हाला थोडेसे बनवून दाखवणार आहे. जर तुम्ही अजिबातच तेलात फ्राय केलेले पदार्थ खात नसाल तर आप्पे पात्रामध्ये तुम्ही sabudana appe बनवू शकता. त्याची टेस्टसुद्धा सेम वड्यांसारखीच लागते, वेगळी लागत नाही. तर बघू शकता या पद्धतीचे गोल गोल आप्पेसुद्धा मी इथे बनवून घेत आहे. नंतर तेल किंवा तूप लावून आप्पे पॅनमध्ये हे आप्पे दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचे आहेत. तर इथे माझे आप्पेसुद्धा बनवून झाले आहेत. पहिल्यांदा आपण वडे तळून घेऊया. तर तेल व्यवस्थित गरम झालं आहे आणि मीडियम गॅसवर वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर कढई छोटी असल्यामुळे मी 3च वडे एका टायमिंगला कढईत घालत आहे. जास्तसुद्धा वडे एकदम घालू नका, नाहीतर वडे आपले तेलकट होतात. जेवढे बसतात तेवढेच घालायचे आणि लगेचच वड्यांना हलवायचं नाही. खालून थोडासा कलर चेंज झाल्यानंतर वडे पलटी करून घ्यायचे आहेत आणि दोन्ही साईडनी छान कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. तर वडे पूर्ण तळून झाल्यानंतर आपोआपच थोडेसे वरती येतात. तुम्ही बघू शकता छान कलर आला आहे. आता मी हे वडे दुसऱ्या एका चाळणीमध्ये घालते, म्हणजे राहिलेले सर्व तेल नितळले जाते आणि वडे आपले नंतर तेलकट होत नाही. अशाच पद्धतीने इथे मी सर्व वडे तळून घेत आहे.
गॅस एकदम बारीक करायचं नाही, नाहीतर वडे तेलकट होतात आणि जास्त फुलंही करायचं नाही. मीडियम गॅसवर वडे तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता एकदम छान टम्म असे हे आपले वडे फुलले आहेत. आता आपण आप्पेसुद्धा बनवून घेऊया. तर आप्पे पात्रामध्ये इथे मी तूप घालत आहे आणि नंतर साबुदाणा आप्पे घालून दोन्ही साईडनी छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. वडे आणि आप्प्यांची टेस्ट जवळपास सेमच आहे. तुम्हाला वडे तळायचे नसतील तर या पद्धतीने आप्पेसुद्धा बनवून खाऊ शकता. आता झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनिटे वाफ काढायची आहे. आप्पेला छान वाफ मिळाल्यामुळे ते आतमधून व्यवस्थित शिजले जातात आणि पलटी करून घ्यायचे आहे. सर्व बाजूनी चमच्याने हलवून व्यवस्थित आप्पे भाजून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता इथे आपले आप्पे व्यवस्थित भाजले गेले आहेत. मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर या आषाढी एकादशीला नक्की या पद्धतीने तुम्ही साबुदाणा वडे किंवा sabudana appe बनवून पहा. अजिबात तेलकट होत नाहीत आणि तेलात फुटत सुद्धा नाहीत. तर इथे आप्पे बनवून झाले आहेत. मी प्लेटमध्ये काढून घेतले आहे. तर इथे उपवासाची चटणीसुद्धा आपली तयार आहे. तर मी इथे एक वडा तुम्हाला जवळून सुद्धा दाखवत आहे. अजिबात तेलकट झालेला नाही आणि आवाजावरून समजत असेल एकदम क्रिस्पी झालेला आहे. आतपर्यंत सुद्धा व्यवस्थित वडा भाजला गेला आहे, अजिबात कच्चा वगैरे नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर.